नाशिकची ओळख असलेल्या कृषीथॉन 2025 या शेतीविषयक प्रदर्शनाचे गुरुवारी मोठ्या थाटात ठक्करडोम मैदानावर उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन सोहळ्याला नाशिकचे कादवा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष श्रीराम शेटे, खासदार राजाभाऊ वाजे, खासदार भास्कर भगरे, द्राक्ष बागायतदार संघाचे भोसले, संजय न्याहारकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. उद्घाटनानंतर कादवा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष श्रीराम शेटे यांना कृषीथॉन परिवारातर्फे सहकार महर्षी हा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. मीडिया एक्झिबिटर्सचे संचालक साहिल न्याहारकर यांनी प्रास्ताविक करताना सांगितले की, 1998 साली संजय न्याहारकर यांनी नाशिकमध्ये कृषीथॉनची थीम मांडली. तेव्हापासून आजपर्यंत कृषीथॉनच्या 17 आवृत्त्या पूर्ण झाल्या असून 18व्या आवृत्तीला आज मोठ्या थाटात प्रारंभ होत आहे. 5 दिवस चालणाऱ्या कृषीथॉनमध्ये 300हून अधिक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कंपन्या सामील झाल्या आहेत. कृषीथॉन परिवारातर्फे प्रयोगशील युवा शेतकरी, कर्तृत्ववान महिला शेतकरी आणि ॲग्रिकल्चर विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. कृषीथॉनची यंदाची थीम ही बदलत्या हवामानातील शेती असून या थीमच्या अनुषंगाने पाचही दिवस वेगवेगळ्या विषयांवर सेमिनार आयोजित करण्यात येणार आहेत. द्राक्ष, कांदा, भाजीपाला आदी विषयांवर अभ्यासक आपली मते मांडतील. 5 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनाचा समारोप सोमवारी दिनांक 17 रोजी होणार आहे.
हे नुसतं प्रदर्शन म्हणून नावाला प्रदर्शन आहे, परंतु काहीतरी नवीन आपल्याला पाहायला मिळावं. पारंपरिक शेती करता करता नव्याचा ध्यास कसा घ्यावा आणि त्याचं मार्गदर्शन कसं मिळावं यासाठी एक उत्तम गोष्ट काय असेल तर हे कृषी प्रदर्शन आपल्याकडे भरतं. बऱ्याच ठिकाणी कृषी प्रदर्शन त्या त्या भागात भरतात, परंतु कृषीथॉनमुळे आपल्या नाशिकला एक नवीन ओळख निर्माण झालेली आहे आणि त्यामध्ये जवळपास 300 स्टॉल लागतात आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन नवीन काय ह्या वर्षभरात काय ज्याचे इन्व्हेन्शन झालंय, काय आपण नवीन देऊ शकतो, हे आपण जे पाहतो ते मला वाटतं की आपल्याला एका जागेवर सगळं पाहायला मिळतं आणि म्हणून हे मला वाटतं हे अतिशय महत्त्वाचं आहे. शेतकऱ्यांपुढच्या अडचणी खूप आहेत. आपण दर भाषण जर ऐकलं तर शेतकऱ्यांच्या अडचणींचा पाढा वाचला जातो, परंतु ज्या अडचणी दूर करणारे जे आहेत ते त्या अडचणी लक्षात घेतात की नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
आणि म्हणून नवीन नवीन कल्पना घेऊन शेतकरी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला आधार देण्यासाठी कृषीथॉन सारखे प्रदर्शन असतात आणि त्याच्यातून आपल्याला नवीन काहीतरी शिकायला मिळतं, नवीन अवजारं काय आले. आता उत्पन्न वाढीचं शक्यता खूप कमी आहे. भाव वाढतील, कधीतरी भाव वाढतील. एखाद्याला भाव मिळाला तर जेव्हा 10 लोकांचं नुकसान होईल तेव्हा एकाला भाव मिळेल. जसं भोसले साहेबांनी सांगितलं की 70-80% भाग निफाड आणि दिंडोरी तालुक्यात फेल आहे, परंतु दुष्काळी भाग असल्यामुळे सिन्नर तालुक्यातली बाग यंदा चांगली आहे, कारण पाणी कमी असल्यामुळे छाटणी लवकर होते. छाटणी लवकर झाल्यामुळे काडी जास्त लवकर तयार होते आणि त्यामुळे ह्यावेळेस जो पाऊस जरी 6 महिने झाला तरी ह्यावर्षी नुकसान कमी आहे. आणि जरी 10-20% नुकसान असलं तरी शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की बाकीचं नुकसान झाल्यामुळे आम्हाला भाव मिळेल, म्हणजे कुणाचं तरी नुकसान व्हायला पाहिजे तेव्हा आपल्याला भाव मिळतो, अशी आपली मनस्थिती झालेली आहे.
2025 हे प्रदर्शन मला वाटतं 18वं प्रदर्शन आहे. 1998 पासून याची सुरुवात संजयजी नेहारकर आणि हा कृषीथॉन परिवार आपल्यासाठी करतोय. खऱ्या वर्षी महाकुंभ मेळावा येतोय आणि शेतकऱ्यांचा हा महाकुंभ मेळावा या नाशिक नगरीमध्ये या कृषीथॉनच्या निमित्ताने होतोय असं मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं. कारण आदरणीय शेट्टी साहेबांनी आपल्याला सांगितलं की पारंपरिक पद्धतीने आपण पार त्यांनी हेल्याचं उदाहरण दिलं आणि ते करत करत आज आपण पार AI टेक्नॉलॉजीपर्यंत शेतीच्या बाबतीमध्ये वेगवेगळी टेक्नॉलॉजी स्वीकारली आणि ही प्रगती करत असताना ह्या शेतीच्या प्रगतीमध्ये वेगवेगळे जे प्रयोग होतात, आता नवीन इंटरनेटचं युग आलंय म्हणून तरुण शेतकरी हे सगळं इंटरनेटवरती जाऊन शोधतात, परंतु शोधणं आणि त्याची मांडणी किंवा त्याचं प्रात्यक्षिक खऱ्या अर्थानं बारामतीनंतर आपण सगळे कृषीथॉनचे देत आहे त्याचा नक्कीच आनंद आहे. कारण आपण शेजारीच डेमो प्लॉट पण केलेले, जसं बारामतीला कृषी विज्ञान केंद्रामध्ये की त्यांनी कशी शेती हे वेगवेगळे प्रयोग करून केली जाते आणि अत्याधुनिक टेक्नॉलॉजी आलेली आहे, त्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून, कारण आपण बघतोय की यावर्षी द्राक्ष शेतीमध्ये किती अडचण आपल्याला सगळ्यांना मोठी निर्माण झाली की 70 ते 80% बागा या उभ्या आहेत. म्हणजे द्राक्ष शेतीच्या इतिहासामधलं हे काळं वर्ष आहे. आणि मग आता याच्यावरती आपल्याला काय बदल करता येईल या दृष्टीने जे आता AI टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून शेती कशी करता येऊ शकते, कमी खर्चामध्ये, कमी मनुष्यबळामध्ये किंवा जास्तीत जास्त चांगल्या प्रतीचं उत्पादन कसं घेता येतं, याचे डेमो प्लॉट हे 3-3.5 महिन्यापासून आपण तयार केले आणि त्याचा नक्कीच फायदा, कारण नुसतं तोंडी सांगितलं जातं.
म्हणजे आम्ही यावेळेस 2 एकरमध्ये 40+ क्रॉप्स लावले आणि तिथे या एवढ्या पावसाळ्यात पण आम्ही सक्सेसफुली चांगल्या पद्धतीने शेती करू शकलो. आणि याचा एक लाईव्ह डेमो डिस्प्ले आम्ही इकडे ठेवलेला आहे सर्व शेतकऱ्यांसाठी आणि सर्व पाहुण्यांसाठी बघायला. तर यावेळेस आमच्याकडे 300हून अधिक कंपन्या आहेत ज्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाच्या आहेत. त्याच्यावर यावेळेस जर 6 महिन्यांपासून आपण जो पावसाळा बघत आहोत, मे पासून तर आत्ता नोव्हेंबर स्टार्टपर्यंत पाऊस होता. आम्हाला पण प्रदर्शनाच्या तयारीला पावसाची तयारी करूनच आम्ही सगळं सेटअप केलेलं आहे. तर या हवामान बदलत्या हवामानावर आम्ही यावेळेस थीम ठेवलेली आहे आणि पाचही दिवस या विषयावर वेगळ्या वेगळ्या विषयांवर सेमिनार्स होणार आहेत. म्हणजे ते द्राक्ष असतील, कांदा असेल, भाजीपाला असेल, पोमोग्रॅनेट असेल, अशा वेगळ्या वेगळ्या विषयांवर आम्ही यावेळेस सेमिनार्स ठेवलेले आहेत. त्याचबरोबर आम्ही प्रयोगशील युवा शेतकऱ्यांचा, महिला शेतकऱ्यांचा आणि ॲग्रिकल्चर स्टुडंट्सचा या प्लॅटफॉर्मवर सत्कार करणार आहे. आम्ही यांना महाराष्ट्रभरातून निवडलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आम्ही एक मोठा सन्मान सरकार महर्षी म्हणून शेटे सरांचा आम्ही इथे करत आहोत. तर त्यांचं पण मी इथे स्वागत करतो आणि सर्वांचं परत एकदा मी कृषीथॉन 2025ला welcome करतो. Thank you so much.
Top न्यूजसाठी सचिन गायकवाड, नाशिक.